एस टी बसने चारचाकी वाहनाला साईड न दिल्याच्या कारणावरून एक्केचाळीस वर्षीय एस टी बस चालकाला faijpur शहरातील छत्री चौकात एका महिंद्रा कंपनीच्या चारचाकी वाहनधारकाने रस्त्यात अडवले आणि त्याला शिवीगाळ करून मारहाण केली. ही घटना दिनांक चोवीस जून सोमवार रोजी सकाळी सात वाजता घडली होती. तेव्हा या प्रकरणी faijpur police ठाण्यात सोमवार दिनांक चोवीस जून रोजी दुपारी एक वाजता एका चारचाकी कार चालकाविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तर या चालकाला उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले आहे. yawal शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्णसंधी. येथे professional accountant, tele operator, salesman, delivery boy तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. Sachin agency, Satod road, Yawal. Bhusawal S T bus डेपोची बस क्रमांक एम एच चाळीस एन अठ्ठ्याण्णव शहात्तर घेऊन एक्केचाळीस वर्षीय चालक सुधाकर रूपचंद अटक, राहणार खडकागाव, तालुका भुसावळ हे faijpur शहरात येत होते. दरम्यान साईड देण्याच्या कारणावरून faijpur शहरातील छत्री चौकात त्यांची एस टी बस महिंद्रा चारचाकी वाहन क्रमांक एम एच झिरो नऊ डी एक्स तेरा पंधरावरील चालक मोहम्मद आमिर मोहम्मद आरिफ राहणार faijpur याने अडवली आणि बस चालकाला बसमधून खाली ओढत त्याच्या कानशिलात मारले, तसेच त्याला शिवीगाळ करून मारहाण केली. तेव्हा या प्रकरणी faijpur police ठाण्यात चारचाकी वाहन चालक मोहम्मद आमिर मोहम्मद आरिफ याच्या विरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तर एक्केचाळीस वर्षीय बस चालक सुधाकर अटक यांना उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केले आहे. येथे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत जावडे, डॉक्टर उमेश अडबलवाड, अधिपरिचारिका माधुरी ठोके, बापू महाजन आदींनी उपचार सुरू केले आहे.
J T Mahajan English School Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्व पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन. महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे J T Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जे टी महाजन इंग्लिश स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व J T Mahajan English School Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, J T Mahajan English School Yawal.